वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. नमस्कार. इथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या हृदयस्थ परमात्म्याला आणि आपल्या गुरुजनांना विनम्र अभिवादन करते आणि माझ्या कथा निरूपणाला सुरुवात करते. आज मी कथा तुम्हाला जी सांगणार आहे ती खरं सर्वांच्याच परिचयाची आहे. आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, परंतु जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं तसं तीच कथा आपल्याला वेगळ्या अर्थाने उमगायला लागते, वेगळ्या भावाने आपल्याला उमगायला लागते. आणि तेच मला जेव्हा मी श्रीमद भागवत ग्रंथ वाचायला घेतला तर श्रीमद भागवत पुराणातल्या चतुर्थ स्कंदातल्या 8व्या 9व्या 10व्यात आलेली ही ध्रुव बाळाची कथा, कठोर तपस्येने अमरत्व मिळालेल्या ध्रुवाची कथा, ती मी आज तुम्हाला सांगण्याचा माझ्या अल्पमतीने प्रयत्न करणार आहे. महाराणी शतरूपा आणि स्वयंभुव मनु यांना दोन अपत्य झाली. एकाचं नाव होतं प्रियव्रत आणि दुसऱ्याचं नाव होतं उत्तानपाद. उत्तानपादाला दोन पत्न्या होत्या, दोन राण्या होत्या. एकीचं नाव होतं सुरुची आणि दुसरीचं नाव होतं सुनीती. अर्थातच सुरुची मध्ये ती उत्तानपाद राजाला जास्त रुची होती, ती प्रिय होती आणि तिचा मुलगा होता उत्तम आणि सुनीतीचा मुलगा होता ध्रुव, जो आज आपल्या कथेचा नायक आहे. ध्रुव बाळ आणि उत्तम हे दोघं राजकुमार. एक दिवस असंच उत्तानपाद राजा आपली नित्यनैमित्तिक कर्म आटपून राजमहालात बसला होता आणि हे दोघं राजकुमार खेळत होते. खेळता खेळता उत्तम राजाच्या मांडीवर जाऊन बसला आणि त्याचे राजा लाड करू लागला. अर्थातच ध्रुव बाळाला सुद्धा वाटलं, लहानच होते दोघंजणं, की आपण पण आपल्या वडिलांच्या मांडीवर जाऊन बसावं. आणि तोही जेव्हा राजाच्या मांडीवर बसायला गेला तेव्हा तिकडनं सुरुची आली आणि ती रागारागाने त्याला बोलली की तू राजसिंहासनावर तू बसू शकत नाहीस, कारण तू माझ्या उदरी जन्म घेतलेला नाही आहेस. तर तू पहिले त्या नारायणाची आराधना कर, त्याला प्रसन्न करून घे आणि मग माझ्या उदरी जन्माला आलास की तुला राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार मिळेल. अर्थात हे सगळं कळण्याचं ध्रुव बाळाचं वय नव्हतं. तो दुःखी झाला, रडायला लागला आणि रडत रडत तो आपल्या आईकडे गेला. घडलेला प्रसंग त्यांनी आपल्या आईला सांगितला. अर्थात ती सुनीती होती, तिच्याजवळ नीतिमत्ता होती. तर तिने त्याला सांगितलं, अरे आई म्हणाली ते बरोबर आहे, तू पहिले त्या नारायणाला प्रसन्न कर आणि मग तिच्या उदरी जन्माला आल्यावर तुला राजसिंहासन मिळेल, पण त्याच्या आधी तुला त्या नारायणाची आराधना करायला हवी, त्याला तुला प्रसन्न करायला हवं. खरं तर सुनीतीला सुद्धा या प्रसंगाचं खूप दुःख झालं होतं, परंतु ते तिने दुःख आवरलं आणि त्याला पहिले बाळाला अंजारलं गोंजारलं, पण रडणं काही थांबेना. तर तेव्हा तिने त्याला असं सांगितलं की नाही नाही, तू त्या भगवंताला पहिले प्रसन्न करून घे आणि त्याच्याकडनं तू माग, तुला जे काही मागायचं आहे ते. अरे असं दुसऱ्याला दोष द्यायचा नसतो. किती मोठा तिने सांगितलं एवढ्या छोट्या मुलाला की दुसऱ्याला नावं ठेवायची नाहीत, जे काही घडलंय ते घडलंय, पण तू त्याच्यातनं आता भगवंताची आराधना करायला जा. तेव्हा ध्रुव बाळाने निश्चय केला की हो, मला त्याला प्राप्त करून घ्यायचं आहे, त्याची आराधना करायची आहे. आणि ध्रुव बाळ आपल्या आईला त्यांनी नमस्कार केला आणि तपश्चर्येसाठी त्यांनी आपल्या पित्याचं नगर सोडलं आणि नगराच्या बाहेर तो गेला. बाहेर गेल्यानंतर मार्गक्रमण करत असताना त्याला देवर्षी नारद भेटले आणि देवर्षी नारदांनी बघितलं की हा लहानसा मुलगा कुठे चाललाय, म्हणून त्यांनी त्याला अडवलं, अरे बाळा तू कुठे चाललायस? तर ध्रुवबाळ म्हणाला, मी तपश्चर्या करायला चाललोय. अरे तपश्चर्या, तू किती लहान आहेस. हो, पण त्यांनी जो घडलेला प्रसंग होता तो देवर्षी नारदांना सांगितला आणि म्हणाला की मला असं जागा हवी आहे की त्रैलोक्यात तिथे कोणीही पोचलं नसेल किंवा माझे वाडवडीलसुद्धा पोचले नसतील, अशी मला जागा हवी आहे आणि मी भगवंताची त्याच्याकरता तपश्चर्या करायला निघालो आहे.
अनेक परीनी नारद मुनींनी त्याला समजावलं की इतकी गोष्ट ही सोपी नाही आहे, देवाला प्रसन्न, भगवंताला प्रसन्न करणं इतकी ही गोष्ट सोपी नाही आहे. अनेक जन्माजन्म उपासना केलेली लोकंसुद्धा त्यांनासुद्धा त्याचा अजूनपर्यंत थांग लागलेला नाही. तू तर किती छोटा आहेस, तर तू हा हट्ट सोडून दे आणि तू आता घरी परत जा, तुझ्या राज्यामध्ये परत जा. परंतु ध्रुव बाळ काही राज्यामध्ये परत जायला तयार नव्हता, कारण त्याचा दृढ निश्चय होता, त्याचा ठाम निर्धार होता. तो म्हणाला, मी भगवंताचीच आराधना करणार, त्याला मी प्रसन्न करणार आणि असं पद मिळवणार की तिथून मला कोणी उठ म्हणणार नाही. त्याप्रमाणे शेवटी नारदांनी जाणलं की आता हा मुलगा काही ऐकत नाही आहे आणि याचा निश्चय दृढ आहे, तर त्यामुळे त्यांनी त्याला हितोपदेश केला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय त्या द्वादशाक्षरी मंत्राचा त्यांनी ध्यानमंत्र त्याला दिला आणि सांगितलं की तू आता इथनं मधुबनात जा. नारद देवर्षींनी सांगितल्याप्रमाणे ध्रुवबाळ मधुवनात गेला. तिथे त्यांनी कालिंदीच्या पवित्र जलामध्ये स्नान केलं आणि नित्यनैमित्तिक कर्म आटपून आपल्या उपासनेला त्यांनी प्रारंभ केला. इकडे देवर्षी नारद गेले उत्तानपाद राजाकडे. उत्तानपाद राजाकडे आल्यानंतर उत्तानपाद राजाला ही वार्ता कळली की देवर्षी नारद आलेले आहेत. अर्थात त्यांनी त्यांचं यथोचित स्वागत केलं. तेव्हा उत्तानपाद राजाचा जो म्लान झालेला चेहरा होता तो नारद ऋषींनी हेरला आणि त्यांनी विचारलं, तुला काय झालंय? तेव्हा त्यांनी हा सगळा प्रसंग सांगितला की मला आता पश्चाताप होतोय, मी जे काही माझ्याकडनं कृत्य घडलं त्याचा मला पश्चाताप होतोय, तर माझ्या मुलाचं कसं होत असेल? तर ते म्हणाले, त्याची तू काळजी करू नकोस, भगवंत त्याचे रक्षण करते आहेत, थोड्याच दिवसात तो सिद्ध होऊन पुन्हा आपल्या राज्यामध्ये परत येईल, तू त्याची काळजी करू नकोस. आणि देवर्षी नारद निघून गेले. इकडे ध्रुवाची तपस्या सुरू झाली, तपश्चर्या सुरू झाली. पहिले काही दिवस 3-3 दिवसानंतर, हा ग्रंथाचाच उल्लेख आहे बरं का, तो कवठ आणि बोराची फळं खाऊन त्याचे दिवस काढू लागला. नंतर त्यांनी 6-6 दिवसांनी फक्त वाळलेलं गवत आणि गळलेली पानं ह्याच्यावर तो त्याचं तपश्चर्या करू लागला, एवढंच खाऊन. त्याच्यानंतर 9-9 दिवस तो फक्त पाण्यावर त्यांनी त्याची उपासना सुरू केली. पुढे तर त्यांनी श्वासावर नियंत्रण मिळवलं. श्वास रोखल्यानंतर मात्र त्याला नंतर एका पायावर उभं राहून त्यांनी तपश्चर्या सुरू केली. असं करता करता त्याचं एवढी तपश्चर्या झाली, कठोर तपश्चर्या झाली की ब्रह्मांड हादरलं. देवांना त्याच्या तेजाने थरकाप झाला. देवाने अनेक युक्त्या प्रयुक्त्या केल्या त्याला याच्यापासून बाजूला करण्यासाठी, तपश्चर्यापासून, परंतु ध्रुव बाळ काही तपश्चर्येपासून आपला हल्ला नाही. शेवटी सगळेजण भगवंताकडे गेले आणि भगवंताला म्हणाले की आता तुम्हीच आपल्या भक्ताला आवरा. आणि भगवान विष्णू हे नारदाला ध्रुवबाळाला भेटायला मधुवनात आले. त्याच वेळेला हा आता ज्या आपल्या हृदयकमलावर या दैदिप्यमान भगवान विष्णूंचं स्मरण करत होता, आराधना करत होता आणि तेच एकाएकी अदृश्य झाल्यानंतर त्यांनी डोळे उघडले. डोळे उघडून बघतोय तो काय, भगवान विष्णू साक्षात समोर उभे. अर्थात तो एकदम गडबडून गेला, गोंधळून गेला. त्यांनी त्या साष्टांग नमस्कार केला, त्यांचे पाय धरले, पण त्याला कशी स्तुती करावी हे कळेना. तेव्हा आपल्या वेदेमय शंखाचा स्पर्श त्यांनी त्याच्या गालाला केला आणि त्याला दिव्य वाणी प्राप्त झाली. त्यांनी भगवंताची स्तुती सुरू केली. भगवंताची स्तुती सुरू केल्यानंतर त्यांनी त्याचा भगवंतानी त्याचा जो काही मनातला संकल्प होता तो जाणला आणि त्याला सांगितलं की बाळा, त्याचं हृदगत जाणलं, तुला पृथ्वीवरच्या राज्याची काहीच तुला गरज नाही आहे. तुला मी असं अढळपट देतो की तिथून तुला कोणीच उठवू शकणार नाही आणि तुझी आता एवढी तपश्चर्या पुरी झालेली आहे तर तू आता आपल्या राज्यामध्ये परत जा. अर्थात हा भगवंताच्या सांगण्यानुसार परत आला आपल्या राज्यामध्ये आणि त्याला भगवंतांनी सांगितलं होतं की तुझे वडील तुला राज्याभिषेक करतील, तू 36,000 वर्ष पुढे राज्य करशील, धर्मानी न्यायाने राज्य करशील आणि तुला नंतर त्या तुझे वडील ह्याच्या वनामध्ये निघून जातील, तुझे पिता. त्याप्रमाणे त्यांनी राज्याभिषेक केला त्याच्या वडिलांनी, त्याच्या हातात राज्य सोपवलं, धर्माने आणि न्यायाने ध्रुवबाळांनी राज्य केलं. त्याचे विवाह झाले. विवाह झाल्यानंतर त्याच्या प्रजापती शिशुमाराची पत्नी मुलगी त्याची पत्नी झाली, तिचं नाव भ्रमी आणि त्याला 2 मुलगे झाले तिच्यापासून, तर ते कल्प आणि वत्सर. दुसरी त्याची जी पत्नी होती ती इला, तिला मुलगा झाला, त्याचं नाव उत्कल. तर अशा प्रकारे त्यांनी अतिशय धर्माने न्यायाने राज्य केलं, 36,000 वर्ष राज्य केलं. वेळ संपते मला कळतंय म्हणून मी आवर्त घेते, नाही तर मला आणखीन सांगता येईल ह्या विषयावर. हां, तर त्याप्रमाणे त्यांनी अतिशय उत्तमरित्या राज्य केलं. आणि हे ध्रुवचरित्र जे आहे तर ते अतिशय परम पवित्र पावन असं आहे. तर ते ऐकल्याने, श्रवण केल्याने, वाचल्याने एकतर शील, काल शीलाची आपण वाक्य बघितली, 4 त्याच्यामध्ये अंतर्गत आहेत. तेज, पापांचा नाश होतो आणि यश, धन, आयुष्य हे सगळंच ह्या चरित्रांनी प्राप्त होतं. मी खरोखर आवर्त घेतलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आज मी हे सांगण्याचं कारण असं की हे जर चरित्र हा भागवत पुराणातच उल्लेख आहे की हे जर चरित्र रविवार, पौर्णिमा, अमावस्या, श्रवण नक्षत्र, व्यतिपात, संक्रांत किंवा द्वादशी या दिवशी तुम्ही ऐकलत आणि ऐकवलत तरीसुद्धा आत्मसंतुष्ट होऊन तो मनुष्य सिद्ध होतो. आणि त्यामुळे माझ्या मनात असं आलं की आज रविवार पण आहे आणि अमावस्या पण आहे, तर आज हे आपण चरित्र सांगावं सगळ्यांना. आणि म्हणून मी हे चरित्र आज तुम्हाला सांगितलं. माझ्या अल्पमतीने सांगण्याचा आणि कमी वेळेत प्रयत्न केला आणि तुम्ही ऐकून घेतलं म्हणून धन्यवाद. शेवटची प्रार्थना म्हणते, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणा इति समर्पयामि. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.